आज आपण मोहोळ येथे होत असलेल्या श्री संत शिरोमणी नरहरी महाराज प्रतिष्ठान मोडलिंब जिल्हा सोलापूर व शिलेदार ग्रुप महाराष्ट्र या संघटनेचे संयुक्त विद्यमान जो कार्यक्रम होत आहे, गुणवंत विद्यार्थी आणि सोनार समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा जो सन्मान सोहळा या ठिकाणी येत्या आठ तारखेला आठ तारीख शनिवार या दिवशी होत आहे. त्याच निमित्तानं आपण या कार्यक्रमाचे संयोजक तथा सोनार समाजातील एक तळपते रत्न, जे समाजासाठी सातत्यानं धडपड आणि समाजातील गुणीजनांना शोधून त्यांचा सन्मान करावा, गुणवंत विद्यार्थ्याच्या पाठीवर मायेची थाप द्यावी असं वाटणारे आपल्या सर्वांचे एक समाजप्रिय युवा नेतृत्व संतोषजी सोनार शेळगावकर, जे की या कार्यक्रमाचे संयोजक आहेत. संत नरहरी महाराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचं कार्य चालू आहे. याही अगोदर विविध कार्यक्रम संघटनेच्या संस्थेच्या माध्यमातून ते घेतलेले आहेत. असे संतोषजी सोनार यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडूनच या कार्यक्रमाच्या विषयी माहिती जाणून घेऊन खरोखरच आपण उद्या होणाऱ्या म्हणजेच आठ तारखेस होणाऱ्या कार्यक्रमाविषयी त्यांच्याकडून त्या कार्यक्रमाची इदभूत माहिती, सत्कार सोहळ्याची माहिती आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहणे राहणारे प्रमुख मान्यवर कोण, कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण, हे सर्व काही जाणून घेऊन त्यांचा परिचय घेऊन आपण या कार्यक्रमाला, या व्हिडिओला पुढे जाऊयात. सर्वप्रथम मी या कार्यक्रमाचे संयोजक संतोषजी सोनार यांना परिचय आपला द्यावा अशी विनंती करतो.
जय नरहरी. मी संतोष पंडित सोनार, राहणार शेळगाव आर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या संत शिरोमणी नरहरी महाराज प्रतिष्ठान व म्हणजे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज प्रतिष्ठान हा संस्थे आहे, पण मोहोळचे काही स्थायिक लोकांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करायचा आहे. म्हणून शिलेदार ग्रुप महाराष्ट्र राज्य हे आणि सोनार समाजातील काही ज्येष्ठ मंडळीला घेऊन हा कार्यक्रम राबवत आहे. या कार्यक्रमामध्ये संत शिरोमणी नरहरी महाराज प्रतिष्ठान व शिलेदार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणवंत विद्यार्थी व मा समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवराचा सन्मान सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून जे लाभलेले आहेत ते कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध व्यापारी आदरणीय अविनाश भाऊ पंडित व कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत ते आदरणीय सुभाषदादा वेदपाठक, प्रमोद भैया वेदपाठक, संजयदादा बांदकर इंदापूर येथील सुप्रसिद्ध व्यापारी, प्रसाददादा कुमठेकर मनसे जिल्हा प्रमुख व निलेश युवकाचे आशास्थान निलेश भैया धाराशिवकर हे उपस्थित राहणार आहेत. तसंच संघर्ष यात्री राजेश भाऊ रेणापूरकर, माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, यांचंही मला आशीर्वादरूपी येणार आहेत, ते शुभेच्छा देणार आहेत. तरी कार्यक्रमाचे ठिकाण आहे मोहोळ व जिल्ह्यातील दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व समाज बांधवातील समाजातील इतर मान्यवर म्हणून भरपूर असे मान्यवर येणार आहेत. तरी आपण कार्यक्रमास येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी व गुणवंत विद्यार्थ्याला आशीर्वादी रूपी शुभेच्छा द्यावी ही नम्र विनंती. जय नरहरी.
कार्यक्रम
कार्यक्रमाचे स्वरूप गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व समाज बांधवांनाही सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन आपण त्यांचा सन्मान करू असं मी जाहीर आवाहन करतो व सोलापूर जिल्हा व जिल्ह्यातील अनेक काही समाज बांधवांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय नरहरी. कार्यक्रमाचं ठिकाण शुभम हॉल, पुणे सोलापूर रोड, मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद.
धन्यवाद.